शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण पीक करताना कोणतंही पीक असेल, मिरची, टोमॅटो, वांगी, गहू, कापूस किंवा इतर कोणतंही पीक असेल, या प्रत्येक पिकामध्ये आपण एक गोष्ट ही नेहमी फॉलो करतो किंवा आपण प्रत्येक वेळा ही गोष्ट प्रत्येकाला विचारतो. असेच आपले शेतकरी भरपूर कमेंट करतात की नक्की शेड्यूल कसं आहे किंवा तुमच्याकडे या पिकाचं शेड्यूल आहे का किंवा मला या अमुक अमुक पिकाचं शेड्यूल पाहिजे तर तुम्ही ते द्यावं. तर मित्रांनो, याविषयीच आज आपण माहिती थोडक्यात घेणार आहोत की नक्की पिकांना शेड्यूल हे गरजेचं आहे का, नक्की या शेड्यूलचा काय अर्थ होतो. तर थोडक्यात हा व्हिडिओ थोडासा विचार करायला लावणार आहे, कारण मी तुम्हाला काही गोष्टी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की नक्की हे किती गरजेचं आहे किंवा हे गरजेचं आहे का. तर मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. जे शेतकरी पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आले असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेले प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि हा व्हिडिओ तुमचा वाया जाणार नाही. तर मित्रांनो, कोणतंही पीक घ्या, मिरची, टोमॅटो, वांगी, कोणतंही पीक तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही जे पीक घेत असाल ते. पारंपरिक पिकामध्ये आपल्याला खूप कमी फवारणी लागतात हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. परंतु आपण पारंपरिक पिकानुसारच आपण टोमॅटो, वांगी किंवा मिरची या पिकांचा विचार करतो का, किंवा काकडी, दोडकं, कारलं हे असेल आपण विचार करतो का? नाही करत. मुळात का तर आपल्याला एक शेड्यूल दिलेलं असतं किंवा आपल्या डोक्यामध्ये एक फिट असतं की आपल्याला या पिकाचं शेड्यूल बनवायचं आहे किंवा हे शेड्यूल अमुक अमुक तुम्ही या पिकाला अमुक दिवसानं हे द्या, अमुक दिवसानं ते द्या, मग चार दिवसांनी ही फवारणी घ्या, पाच दिवसानंतर ती फवारणी घ्या, हे आपल्याला शिकवलं जातं किंवा आपल्याला तेच तेच वारंवार आपल्या कानावर घातलं जातं. म्हणून आपण सुद्धा त्याच गोष्टीचा विचार करायला सुरू करतो. मित्रांनो, जवळजवळ आपण बावीस पिकांवर कोणतंही रासायनिक न वापरता आपण पिकं घेतलीत. मुळात त्यात खूप साऱ्या शेतकऱ्यांनी सुद्धा घेतलीत, ज्याच्यामध्ये फ्लावर असेल, शिमला मिरची असेल, शेवगा असेल किंवा टोमॅटो असेल, मिरची असेल. आपल्याकडं असंख्य असे शेतकरी आहेत की ज्यांनी रेकॉर्ड ब्रेक कालावधीसाठी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेले आहे आणि तेही कोणत्याही रासायनिक खताचा वापर न करता. मग हे कसं काय शक्य होतं? मग कोणतंही शेड्यूल न वापरता हे शक्य आहे का? तर शंभर टक्के शक्य आहे. शेड्यूल म्हणजे काय, तर आपल्या पिकाला गरज नसतानाही अतिरिक्त खत देणे. आणि ज्यावेळेस आपण अतिरिक्त खत, अतिरिक्त पी जी आर किंवा अतिरिक्त कोणतंही कीटकनाशक असेल किंवा बुरशीनाशक असेल, ज्यावेळेस आपण यांना अतिरिक्त आपल्या पिकांसाठी देतो त्यावेळेस त्याचा साईड इफेक्ट आपल्याला दिसायला लागतो. आणि मग आपण असं समजतो की आपलं पीक जे आहे याला खूप जास्त बुरशी लागली किंवा याला बॅक ब्लॅक स्पॉट आला किंवा याला विल्टिंगचा प्रॉब्लेम झाला किंवा डाळिंब बागेमध्ये जर म्हटलं तर खूप जास्त ते प्रमाणात तेल्या आला, मग तो बॅक्टेरियल इन्फेक्शन असेल, फंगल इन्फेक्शन असेल किंवा इतर काही समस्या असेल, तर या का वाढतात? तर अनियमितपणा. म्हणजे पहिली गोष्ट, सगळ्यात जास्त जो परिणाम आता आपल्याला प्रत्येक पिकामध्ये दिसतोय तर हा आहे रासायनिक खतांचा अतिवापर केल्यामुळं.
त्यामुळं लक्षात ठेवा, तुम्ही कोणतंही पीक करा, मी म्हणत नाही तुम्ही वापरूच नका, तुम्ही शंभर टक्के वापरा, कारण तुम्ही तुमच्या जमिनीला तेवढी सवय लावलेली आहे. पण पिकं घेताना आपल्या जमिनीला आवश्यकता किती आहे आणि आपल्या पिकाला खरोखर त्या फवारणीची गरज आहे का हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. आज पहा, आपण साधी मल्चिंगवरची मिरची जरी घेतली तरी कधी कधी आपल्याला असं वाटतं की एक ओपन प्लॉटवर केलेली मिरचीसुद्धा मल्चिंग पेपरपेक्षा चांगली दिसते का? तर त्या शेतकऱ्याला माहिती आहे की आपल्या पिकाला आपल्याला किती द्यायचं आहे खाद्य आणि ते कसं द्यायचं आहे, कोणता स्प्रे कधी घ्यायचा आहे हे त्याला माहिती आहे. गरज नसताना सुद्धा आता ठराविक गोष्टीचा जर आपण विचार केला तर नॉर्मली काय होतं की आपण ज्यावेळेस नर्सरीतून रोप आणतो तर आपल्याला त्या रोप स्ट्रोकमध्ये जाऊ नये म्हणून काहीतरी द्यायचं असतं. म्हणून मी तुम्हाला तो एक डोस जो आहे तो रेग्युलरली सांगतो की तो तुम्ही तो करायला पाहिजे. परंतु मग परत शेतकरी हे विचारतात की त्याच्यानंतर काय करू, त्याच्यानंतर काय करू. तर मित्रांनो, हे कधीही विचारू नका की त्याच्यानंतर काय करू. त्याच्यानंतर आपल्या पिकाची एक अवस्था असते, काही अवस्थामध्ये बुरशीचा अटॅक व्हायला लागतो, तर अशा वेळेस आपल्याला चांगलं बुरशीनाशक द्यायचं असतं. काही वेळेला आपल्याला इंडिकेटर पिकं लावायची असतात, जी पिकं आपल्याला सांगतात की आपल्या पिकामध्ये नेमकं कोणती कीड येते किंवा कोणत्या किडींचा प्रादुर्भाव जास्त होऊ शकतो. मग अशा वेळेस इंडिकेटर पिकं लावले म्हणजे जर समजा वांगीचा प्लॉट केलाय तर वांगीच्या प्लॉटने जर आपण साधी मका जरी केली म्हणजे मकाचे ताट जरी लावले तरीसुद्धा आपल्या लक्षात येऊन जाईल की काहीतरी कीड येते किंवा कीड जरी आली तरी ती मका पिकावर अटॅक करेल. किंवा त्याच्याऐवजी नॉर्मल दहा वीस झाडं किंवा पन पन्नास साठ झाडं जर आपण भेंडीची लावली, गवारीची लावली तर ही पिकावर पांढरी माशी, तुडतुडे, मावा ही पिकं त्या पिकावर सगळ्यात पहिला अटॅक करतील, कारण ती बाउंड्रीवरची पिकं आहेत. म्हणजे इथं सुद्धा आपण इंडिकेटर पिकांचा वापर करून आपल्या पिकांना काय द्यायचं आहे हे ठरवू शकतो. जर इंडिकेटर पिकं लावलेली असली तर ताकंडीसारखं खत असेल, ताकंडी, निमार्क, त्यानंतर आणखी दशपर्णी अर्क, या अर्कांचा वापर करून सुद्धा आपण कीड नियंत्रणमध्ये ठेवू शकतो. परंतु आपण शेतकरी थोडे म्हणजे जसं जसं काळ बदलत चाललाय तसं तसं आपण शेतकरी वर्ग आळशी बनत चाललोय. मी वैयक्तिक कोणालाही बोलत नाहीये, पण एक आपल्यामध्ये जे सध्या घडतंय त्याचं तीच कंडिशन मी तुम्हाला सांगतोय की शेतकरी हा आळशी बनत चाललाय. परिणामी आपल्या पिकांवर आपण एक डोक्यामध्ये ठेवले की आपल्या पिकाला शेड्यूल पाहिजे. मित्रांनो, आपल्या कोणत्याही पिकाला शेड्यूलची गरज पडत नाही. तुम्ही जर आपण ज्याला म्हणतो की तुम्ही विना खर्च शेती करा, म्हणजे रासायनिक विना शेती करा, तर शेतकरी म्हणतील की हे शक्यच नाही आहे, आम्ही किती वेळा केलंय पण होत नाही. जर होत नसेल तर मग मी जे बावीस तेवीस पिकं केलीत तर ती सुद्धा व्हायलाच नव्हती पाहिजे, पण ती झाली. म्हणजे तुम्ही तुमच्या शेतीवरचा जो खर्च आहे हळूहळू कमी करा, तुम्ही जे अतिरिक्त फवारणी देता त्या कमी करा. कारण आज पहा टोमॅटोची अशी परिस्थिती आहे की टोमॅटोच्या लागवडी हजारो एकरवर असताना सुद्धा आज मार्केटला टोमॅटो नाही आहे. का नाही आहे? तर त्याच्यावरचे जे विल्टिंग पडतंय, त्याच्यावर जे बुरशी जे डाग पडतंय किंवा कॅल्शियम डिफिशियन्सी पडते किंवा बोरॉन डिफिशियन्सी पडते, ही कंट्रोल होत नाही आहे. मग ही कंट्रोल करण्यासाठी कंट्रोल का होत नाही आहे? तर एकतर पहिली गोष्ट त्या टोमॅटोला पाहिजे तेवढे त्याला न्यूट्रिएंट्स मिळत नाही आहेत किंवा खूप जास्त अतिरिक्त प्रमाणात मिळत आहे. या दोन्ही गोष्टीमुळं तुम्हाला तोच साईड इफेक्ट होणार आहे.
परिणामी जर आपण याच्याऐवजी चांगल्या प्रकारची जर खतं वापरली, चांगल्या प्रकारची म्हणण्यापेक्षा जर आपण मातीच्या पोषणाकडे थोडंसं लक्ष दिलं आणि झाडाचं पोषण होण्यासाठी जर चांगली चांगली खतं वापरली जी आपण घरी तयार करू शकतो, ताकंडी जर तुम्ही घरच्या घरी जर बनवलं तर टोमॅटोसाठी अतिशय चांगलं असं मटेरियल आहे. म्हणजे फक्त एवढंच आपल्याला करायला पाहिजे की जे काही आपण शेड्यूल बनवतोय तर शेड्यूल बनवायचं नाही, शेड्यूल बनवू नका. शेड्यूल हे फक्त शेतकऱ्यांचा तोट्यासाठी आहे आणि कंपनीचं पोट भरण्यासाठी आहे. जर कोणाला चॅलेंज घ्यायचं असेल तर तुम्ही मित्रांनो ॲक्सेप्ट करू शकता. तुम्हाला कोणत्याही रासायनिक खताशिवाय चांगली टोमॅटो प्लॉट आणून देऊ शकतो, फक्त त्याच्यामध्ये वातावरणाचा सहभाग हा कमी असावा. आत्ताच्या कंडिशनला वातावरण जर नियमितपणे बिघडत असेल तर तुम्ही कितीही चांगले रासायनिक मारा तरी तुम्हाला ते वाचवू शकत नाही. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमचा झालेला खर्च आणि तुम्हाला मिळालेलं उत्पन्न याच्यामध्ये कुठंतरी गॅप पाहिजे, नाहीतर तुमचा खर्च झाला जास्त आणि तुमचं उत्पन्न झालं कमी, फक्त मग ही रासायनिक शेती करून फायदा नाही. त्याच्यासाठी शेड्यूल नावाचं जे अस्त्र आहे किंवा दुसरं काही आहे तर ते काढून टाका, त्याच्याने आपला तोटा होत चालला आहे. तर मित्रांनो यावर तुम्हाला काय वाटतं व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यासोबतच तुमचे काही अनुभव असेल तर नक्की कळवा. परंतु वैयक्तिक मी तरी कोणत्याही शेतकऱ्यांना शेड्यूल सांगत नाही आणि शेड्यूल हे मुळात नसतं, कारण वातावरणाचे बदल, वातावरण कधी बदलू शकतं आता हे सांगता येत नाही. पूर्वी कसं व्हायचं की उन्हाळ्यामध्ये उन्हाळाच राहायचा, थंडीमध्ये थंडीच राहायची आणि पावसाळ्यामध्ये पावसाळाच राहायचा. आता उन्हाळ्यात पावसाळा, पावसाळ्यात हिवाळा आणि हिवाळ्यात परत उन्हाळा, म्हणजे सगळे ऋतू डिसमॅच झालेत. त्यामुळं पिकांची सुद्धा कोणती कंडिशन कधी तयार होते हे काही कळत नाही आहे. पिकामध्ये वेगवेगळे आजार पाहायला मिळत आहेत, पिकामध्ये रोग पाहायला मिळत आहेत, ते सुद्धा कंट्रोल होत नाही, कारण आपल्याकडं रासायनिक कीटकनाशक बुरशीनाशक प्रमाणच एवढं झालं आहे की त्याच्यावर कंपन्यांचा जो टर्नओव्हर आहे हा हजारो करोडोमध्ये झाला आहे, परंतु शेतकऱ्याचं उत्पन्न मात्र शंभर कॅरेटचं पाचशे कॅरेट अजूनही झालेलं नाही. त्यामुळं मित्रांनो विचार करा या गोष्टीवर. तुम्हाला मे बी पाच मिनटं राग येत असेल, थोडा वेळ राग शांत करा आणि शांत डोक्याने विचार करा की आपण शेड्यूलच्या नावाखाली कुठं चाललो आहे, या गोष्टीचा एकदा विचार करा आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा तुमचा विचार काय. धन्यवाद.